श्री स्वामी समर्थ. पोस्ट सुप्रिटेंडंट बाबाजी सादोबा ह्यांची गोष्ट. पोस्ट सुप्रिटेंडंट बाबाजी सादोबा हे एक वेळ अक्कलकोटास आले. दर्शन घेऊन 4 दिवस राहून ते जाण्यास निघाले. तेव्हा महाराजांची आज्ञा घ्यावी म्हणून हात जोडून त्यांनी विनंती केली, मला जाण्याची आज्ञा असावी अशी प्रार्थना केली. तेव्हा महाराज म्हणाले, किधर जाता है, बैठ. काही वेळाने पुन्हा आज्ञा मागितली. महाराज आज्ञा देईनात. अजून काही वेळ बसून त्यांनी परत आज्ञा मागितली. तेच महाराज म्हणाले, नदी किनारे पार रही असे म्हणाले. पण त्यावेळेस त्याचा अर्थ कोणाला कळाला नाही. सुप्रिटेंडंट यांना रजा नसल्याने असा विचार केला की आता राहणे उपयोगी नाही, म्हणून दुरूनच पाया पडून महाराजांची नजर चुकवून ते कडप्पागाव स्टेशनावर गेले. तेथे पोचताच तर काय, तो पाऊस पडून कृष्णेचा पूल वाहून जाऊन गाडी बंद झालेली होती. त्यांना 4 दिवस रखडावे लागले. पुन्हा पुलाची दुरुस्ती होऊन गाडी सुरू झाल्यावर ते आपल्या जागी गेले. तेव्हा त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या बोलण्याचा अर्थ अनुभवास आला व त्रैलोक्यात काय चालले आहे हे श्री स्वामी समर्थ महाराजांना सर्व कळत असे व अशी ही अनुभूती पोस्ट सुपरिटेंडेंट बाबाजी सादोबा यांना श्री स्वामी समर्थ महाराजांची आली. श्री स्वामी समर्थ. आरती स्वामींची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे. लीला पासे बद्ध करुनिया, तोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने पुसिले स्वामी कहा है, अक्कलकोटी पाहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विणवू किती भवहरा रे. युतिके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.